श्री क्षेत्र सरला बेट पंढरपूर पायी दिंडीचं पहिलं रिंगण श्रीरामपूरमध्ये गंगागिरीजी महाराजांची दोनशे वर्षांची पायी दिंडी परंपरा कायम. महंत रामगिरीजी महाराज. सालाबाद प्रमाणे श्री क्षेत्र सरला बेट ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा संपन्न होत असून आज श्रीरामपूर येथे दिंडीचं भव्य असं स्वागत करण्यात आलं. जागोजागी ढोल ताशे, रांगोळी, धर्मध्वज, पुष्पहार हातात घेऊन हजारो युवक महाराजांच्या स्वागतासाठी हजर होते. टाळकरी, वारकरी, भजनी टाळ, मृदंगाच्या गजरात श्रीरामपूर नगरी अगदी दुमदुमून गेली होती. होय होय, वारकरी पाहे पाहे रे पंढरी, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. या अभंगा चिंतनाप्रमाणेच श्रीराम नगरीत दिंडी सोहळा अनुभवायला मिळाला. या प्रसंगी श्री क्षेत्र सरला बेटातील महाराज मंडळी, विश्वस्त, तालुक्यातील सर्व पत्रकार, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक स्तरातील सर्वच भक्त मंडळी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra चोवीस तास न्यूज साठी रवींद्र पवार, श्रीरामपूर प्रतिनिधी.
वर्षाची ही दिंडी सोहळ्याची परंपरा आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी पायी दिंडी सोहळा सुरू केला होता. समाज प्रबोधनाचं कार्य करीत करीत गंगागिरी महाराजांची परंपरा चालू आहे आणि ही पाचवी सहावी सहावी पिढी आहे. आतापर्यंत पाच पिढ्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे पाच सहा पिढ्यांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. आज या ठिकाणी जवळजवळ तीन ते चार हजार लोक दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपण भजन करीत करीत पंढरपूरला चाललेलो. आता आपले रस्त्याने तेरा मुक्काम आहेत आणि पंढरपूरमध्ये चार, असा सतरा दिवसाचा हा प्रवास आहे. आणि एक झाड लावल्यानंतर ते झाड जगवण्याची सुद्धा जबाबदारी त्या माणसावर असेल आणि म्हणून ही संकल्पना देशाच्या प्रधानमंत्री मोदी साहेबांची आहे. आपल्या आईच्या नावाने एक वृक्ष प्रत्येकाने लावायचा आहे आणि त्याचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी करीत आहोत. बेट ते लाडगाव हा जो रस्ता आहे, रोड आहे, या रोडला हा सात किलोमीटरचा रोड आहे. त्या रोडला दोन्ही बाजूने वृक्षारोपण केलं जाणार आहे आणि वृक्षारोपण झाल्याच्या नंतर जवळजवळ दोन तीन वर्ष ते सांभाळावं लागतात, ते पण आपल्याला जबाबदारी घ्यावं लागेल. तीन वर्ष तरी वृक्ष सांभाळले म्हणजे पुन्हा ते आपोआप चालतात, परंतु दोन तीन वर्ष सांभाळावं लागतात. उन्हाळ्यामध्ये काळजी जर घेतली तर निश्चित सुंदर अशा प्रकारे रस्त्याचं एक वातावरण तयार होईल.